महाराष्ट्र नवनिर्माण सेना कबनूर राजसाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून गाव तेथे शाखा याची सुरुवात कबनूर शहराध्यक्ष अभिषेक केटकाळे यांच्या नेतृत्वात कबनूर चौकात मोठ्या उत्साहात मनसे शाखेचे उद्घाटन करण्यात आलं. शाखेच्या फलकाचे उद्घाटन उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र निकम व उपतालुका अध्यक्ष शहाजी भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. कबनूर शहरातील अनेक भागातील तरुणांचा चौकातील शाखेच्या उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, उपतालुका अध्यक्ष मनोहर जोशी, इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर, उपशहराध्यक्ष कबनूर अभिजित कोकरे, मनीष शिमाल व शैलेश कवडे, विजय पाटील, महेश शेंडे, सचिन दरिबे, अभिजित सुतार व अन्य पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता संपादक सतीश चव्हाण, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.